बॉडी घेऊन जा असं म्हणतोय का? प्रोसेस एकदा करू द्या. पोलीस पंचनामा बी करू देत नाही. अहो, तुम्ही कसं काय करते? अजून पडले पंचनामा होईल का? असं काय करताय? मला मी भाऊ आहे, मी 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 लहानपणापासून ओळखतोय त्याला. माझ्या वीस वर्षापासून माझ्याबरोबर आहे तो. असं नका करा तुम्ही. पीएम करू द्या, त्याच्याशिवाय आपल्या बाकीच्या गोष्टी समजणार नाही.
मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये हत्येचा नुकताच प्रकार घडलेला आहे. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. जळगाव जवळचे कासनवाडा गावचे उपसरपंच आणि ते शिंदे गटाचे कार्यकर्ते युवराज कोळी यांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली. मित्रांनो, या घटनेची माहिती मिळताच जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील घटनास्थळी म्हणजे जिल्हा रुग्णालयात पोहोचले.
ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचा खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते. परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली गेली.
आता आठ वाजता सकाळी ती हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.
हो, सध्या दिशा सालियान प्रकरण जोरात गाजत आहे. उद्धव ठाकरे म्हणतायत, खोट्याचं नाटक कराल तर बुमरँग होईल.
हे बघा, आता ते प्रकरण तपासात आहे, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की तपासामध्ये जे होईल ते होईल.
ते असं म्हटले की ठाण्याचा भ्रष्टाचार काढला, नागपुरात दंगल झाली.
मला त्याच्यातलं काही एक माहित नाहीये. पाच वर्षापासून हे प्रकरण चालू आहे आणि मला तरी असं वाटतं की तपासामध्ये जे व्हायचं असेल ते होईल, पण मला असं वाटतं की जुनं ते प्रकरण आहे, त्याच्यामध्ये तपासामध्ये.
मित्रांनो, युवराज कोळी यांची हत्या जुन्या वादातून करण्यात आली असे सांगण्यात आले. त्यांची हत्या त्यांच्या आई मुलासमोरच करण्यात आली. त्यांच्या परिवारातील सदस्यांनी गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी सरकारकडे येथे मागणी केली. तर मित्रांनो, राज्यामध्ये गुन्हेगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. मित्रांनो, यासाठी राज्य सरकारने काय ठोस पाऊल उचलावे यासाठी आपले काय मत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की येथे कळवावे. मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावे.